पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच संबोधी अकादमी महाराष्ट्र संचलित संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र छत्रपती संभाजीनगरतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष तथा कार्यकारी संचालक समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शासकीय महाविद्यालयाचे सहसंचालक डॉक्टर शिवाजी सुकरे उपस्थित होते. तर कार्यक्रमास साईनाथ बोराळकर, भाग्यश्री सातदिवे, ज्ञानेश्वर हरकळ व गजानन हुलगीकर यांची उपस्थिती होती.
दुपारचं एकदाच आणायचं बरं का डॉक्टर.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्रिवार अभिनंदन, कोटी कोटी प्रणाम. आज गेली पंचवीस वर्षापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानिमित्त आपण रक्त विभागाचे उपसंचालक माननीय जमीर शेख साहेब, आदरणीय सुक्रे सर एक पाच दहा मिनिटात पोहोचतील, डीन महाव्यवस्थापक भाग्यश्री सातवी मॅडम, सगळे तज्ज्ञ प्राध्यापक, संबोधी मित्रमंडळाचे सगळे माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र. आज आपण महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे मान्यवरांचं पुष्पहार आणि शाल देऊन स्वागत नाही करत, कारण हा तमाम भारतीयासाठी, नुसता आंबेडकरी समाजासाठी नाही तर भारतीयांसाठी दुःखद दिवस आहे. ज्या डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये सहिष्णुतेची घडी किंवा समानता, न्याय याबद्दलचं आपल्या संविधानाच्या माध्यमातून देशाला एक संघ ठेवण्याचं काम केलं. आज भारतीय संविधानामुळे देश एकसंघ आहे. आपल्या शेजारची राष्ट्र बघितले तर अनेकदा त्यांच्यामध्ये ग्रहकलामध्ये सत्तांतरे होत असतात, पण भारतीय लोकशाही किंवा संविधानाला आता अमृत महोत्सवी पंच्याहत्तर वर्ष झाले तरी भारतातली लोकशाही मजबूत आणि टिकून आहे. म्हणून म्हणतो की हे बाबासाहेबांच्या जाण्यामुळे आपल्या देशाचं नुकसान झालेलं आहे. आणि सहा डिसेंबर या दिवशी मागील काही वर्षापूर्वी एक दुर्घटना घडली या देशामध्ये आणि माणसा माणसांचं रक्त सांडलं. मग आम्ही ठरवलं की सांडलेलं रक्त आपण भरून काढण्याचं काम, माणसा माणसामध्ये जे बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून जे माणसा माणसं एकत्रित करण्याचं काम केलं, तर काही जातीयवादी शक्तींनी माणसा माणसामध्ये भेद करून रक्त सांडण्याचं काम केलं. तर संबोधी ही तथागत भगवान बुद्धाच्या प्रेरणेने चालणारी संस्था आहे, त्याच्यामुळे समाजामध्ये बंधुभाव वाढावा. आणि आपण जर बरेच जण बघतो की रक्तदान, रक्ताची जेव्हा गरज पेशंटला, तेव्हा पेशंट जेव्हा बेडवर असतो तेव्हा डॉक्टर किंवा त्याचे नातेवाईक विचारत नाहीत हे रक्त कुलकर्णीचं आहे, कुलकर्णीला कुलकर्णीचं बघता का जलील साहेबाचं बघता का सरदारजीचं बघता. इथं रक्ताचा गट बघितला जातो. रक्त
मनात ठेवून अशा प्रकारचं कार्यक्रम किंवा नियोजन या ठिकाणी आयोजित आहे. आता इथं स्पर्धा परीक्षा देणारे कमी आणि बाकीचे लोक जास्त, कारण ज्याला गरज पडते त्यालाच त्याचं महत्व कळतं आणि ती गरज.
विचारपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, उद्घाटक आदरणीय रणजितजी पाटील साहेब, थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी येत असलेले आदरणीय शु शुक्रे साहेब, सोशल वेलफेअर डिपार्टमेंटचे उपसंचालक माझे मित्र आदरणीय जलील शेख सर आणि या संबोधी अकॅडमीचे अध्यक्ष सर्वेसर्वा आमचे मित्र आदरणीय हत्ती अंबिरे सर, सातदेवे मॅडम आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, आज बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि हत्ती आंबेरे सरांनी सांगितलं की एखादा महामानव आपल्यातून जातो, एखादा महापुरुष आपल्यातून जातो आणि त्यांच्या जाण्याने समाजाची पर्यायाने देशाची जी काही हानी होते ती हानी कधीही भरून न निघण्यासारखी असते.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या उदात्त भावनेतून समता, न्याय, बंधुता अशा प्रकारचं अंगीकार करून सकल भारतीय समाजाला एक वेगळा चेहरा जगासमोर मांडणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आज या कार्यक्रमानिमित्त स्टेजवर उपस्थित असलेले साबळे साहेब, जलील साहेब, आमचे स्नेही भीमराव हत्तीअंबिरे साहेब, ते परभणीचे आहेत आणि परभणी माझं माहेर घर, त्यामुळं आमची जवळ मागील बऱ्याच वर्षापासून आहे. स्पर्धा परीक्षेच्या ठिकाणी रक्तदान शिबिर हे मला आज नव्यानं म्हणजे कदाचित हा प्रोग्राम किंवा हा असा प्रकारचा कार्यक्रम हत्तीअंबिरे साहेब बऱ्याच वर्षापासून राबवतात, परंतु हे हे चांगलं एक थोडं त्यांनी जुळवलेलं आहे. कारण स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी किंवा परीक्षार्थी असतात एका भारावलेल्या भावनेनं काहीतरी आपल्याला मिळवायचे, स्पर्धा करायची, स्पर्धेतून काहीतरी चांगलं पद मिळवायचे, भारावून गेलेले असतात आणि त्या.
ज्ञानाच्या महासागरास सर्वप्रथम अभिवादन करतो. आज भारतीय घटनेचे शिल्पकार ज्यांच्यामुळे आज आपण, मी, आपण सगळे इथं उभे आहोत, अशा अशी व्यक्ती आपल्यातून निघून गेलेली आहे. त्यामुळं त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी दादांच्या मार्फत रक्तदान शिबिर आयोजित केला जातो.